विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. विसंगत पद ओळखणे, अक्षरे किंवा अक्षरसमूह या घटकावरील आपण बुद्धिमापन चाचणी क्रमांक 13 बनवली होती. त्यातले काही प्रश्न आपण बघतोय. पहिला प्रश्न आणि त्या पहिल्या प्रश्नामध्ये दिलेले जे अक्षरसमूह आहेत ते बघूया. पहिला अक्षरसमूह आहे BCD, दुसरा अक्षरसमूह आहे QRS, तिसरा अक्षरसमूह आहे KMN, चौथा अक्षरसमूह आहे WXY. आता यात जर आपला ABCDचा व्यवस्थित अभ्यास असेल, आपल्याला व्यवस्थित ते स्मरण असेल, तर कुठलीही मदत न घेता आपण पटकन इथं ठरवू शकतोय. परंतु आपण बेसिकनुसार जातोय. या अक्षरसमूहातील पहिले अक्षरसमूह आहे BCD आणि आपण इथं आपल्या ABCDमध्ये जर बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की BCD ही अक्षरक्रम एका विशिष्ट क्रमाने किंवा लगतची सलगची आहेत. त्याप्रमाणे आपण दुसरा अक्षरसमूह बघूया, QRS. Q पासून ही दिशा आहे पुढे जाण्याची. Q पासून आपण पुढे चाललोय. QRS ही हे अक्षरसमूहातील अक्षरं सगळी लगतची अक्षरं आहेत. KMN, K L नाही आणि पुन्हा M आले आणि N आले. इथं मात्र लगत अक्षरं नाहीत. इथं लगत होती, इथं लगत होती, पण इथं मात्र लगत अक्षरं नाहीत तीन. पुढचा अक्षरसमूह आपला WXY, WXY ही सुद्धा तीन अक्षरं आपली क्रमाने आहेत. म्हणजे ABCDतील त्यांच्या अल्फाबेट सिरीजमधील त्यांच्या नैसर्गिक क्रमानं आलेल्या तीन अक्षर समूहाचा गट हा रूल या, या आणि या अक्षरसमूहाला लागू होतो. या अक्षरसमूहाला तो लागू होत नाही. म्हणून या गटातील विसंगत पद हे पर्याय क्रमांक 3 KMN हे आहे.